News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
डॉक्टर ना.ज. पाऊलबुद्धे माध्यमिक विद्यालयात वर्गमित्र मेळावा उत्साहात पार पडला. तब्बल चौदा वर्षांनी सन दोन हजार दहाचा वर्ग अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता परत एकदा भरला. तर यात सगळ्यात आकर्षण ठरलं ते सन दोन हजार दहा पटसंख्या, कारण चौदा वर्षांपूर्वी जेवढी पटसंख्या होती तेवढी आजही पाहायला मिळाली. यावेळी या वर्गमित्र मेळाव्यासाठी प्राध्यापक माणिकराव विधाते यांची प्रमुख उपस्थिती लाभली. दरम्यान सन दोन हजार दहाच्या बॅचचे नव्वद ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थी हे चांगल्या हुद्द्यावर असल्याचा विद्यालयाला सार्थ अभिमान आहे, असं मत विद्यालयातील सर्वांनी व्यक्त केलं. खूप दिवसांनी भेटल्यानंतर विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी आपले शाळेतील जुन्या दिवसांची आठवण करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. विशेष म्हणजे यावेळी शाळेची शिस्त, मौज, मजा, मस्ती आणि शिक्षण या विद्यार्थ्यांना परत एकदा अनुभवायला मिळालं. यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शाळेत विविध उपक्रम घेऊन वर्गमित्र मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आणि शेवटी या सर्वांनी शाळेतील सामाजिक शैक्षणिक उपक्रम घेऊन यापुढे आम्हाला बोलावलं तर आम्ही आवर्जून न विसरता उपक्रमात आमचे मोलाचे योगदान देऊ, तसंच आम्ही उपस्थित राहू अशी सगळ्यांच्या वतीनं शिक्षकांना विनंती करण्यात आली. यावेळी शाळेतील सर्व मित्र मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल अमोल कांडेकर यांनी आभार मानले.
दोन हजार दहाला पासआउट झालेल्या ना.ज. पाऊलबुद्धे विद्यालयातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या गेट टुगेदर कार्यक्रम आज खरं तर येण्याचा योग या ठिकाणी मला आला. आमचे विद्यार्थी मित्र कांडेकर असतील, त्यांच्या सर्व मित्र परिवाराने आज खरं तर या गेट टुगेदरला मला या ठिकाणी बोलवलं. मी सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये काम केल्यामुळं खरं तर विद्यार्थ्यांनी शाळेचं एक वेगळं नातं असतं आणि खरं तर त्या नात्यातून खरं विद्यार्थी आपल्या शाळेची ओळख करण्यासाठी, पुन्हा त्या शाळेला आठवण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतात. आज या विद्यालयामध्ये आल्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक बिडवे सर, त्यांच्या शाळेचे जे आमचे सर्व शिक्षक मित्र आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने मगर सर असतील, परदेश सर असतील, चौरे सर असतील, त्यानंतर नवले मॅडम असतील, सिसाड मॅडम असतील, खरं तर आमले सर असतील, हे सर्व शिक्षक लोकांना खरं तर या विद्यार्थ्याची भावना व्यक्त होत असताना जो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आज या खरं तर मला दिसला, तर त्याच्यामध्ये खरं तर मी सुद्धा समरस होऊन गेलो. मी सुद्धा या शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं. आमचे विद्यार्थी जेव्हा जेव्हा आम्हाला आठवतात, भेटतात, तर साहजिकच आम्हाला त्याचा मोठा आनंद होतो. आज या शाळेने कार्यक्रमाला यांच्या शाळेचे जे माझे विद्यार्थी या ठिकाणी आले, विद्यार्थी ह्या शाळेचा जो कार्यक्रम या ठिकाणी केला त्याबद्दल खरं तर या विद्यार्थ्यांना मी खूप शुभेच्छा देतो. आणि या विद्यार्थ्यांना फक्त एकच सल्ला देईल की आपण हे सगळं करत असताना, आपण वेगवेगळ्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये काम करत असताना आपल्या माता पित्याची सेवा घडो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा त्यांच्या भावी आयुष्याला खूप शुभेच्छा देतो.
सेवा शिक्षण प्रसारक मंडळाचं डॉक्टर नाथ जयवंत पाऊलबुद्धे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय ahmednagar एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापन झालेली ही संस्था आज या संस्थेचं एक वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. तेहतीस बॅचेस या शाळेतून निघून गेलेले आहेत, परंतु काही बॅचेसचं मात्र आठवण कायमस्वरूपी राहत असते. यामध्ये आज दोन हजार दहाची जी बॅच आहे, ही बॅच या बॅचने आज स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे.
हे स्नेहमेळावा आयोजित करत असताना विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनोगतातून अनेक आठवणी शाळेबद्दलच्या सांगितलेल्या आहेत. अनेक शिक्षकांनी देखील मोठ्या आठवणी शाळेबद्दल सांगितल्या आहेत. मात्र काही काही विद्यार्थ्यांच्या मनोगतातून असं व्यक्त झालेलं आहे की आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये राहत होतो आणि आम्हाला त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये शिकवलं, परंतु आज इथं भव्य दिव्य इमारत आहे हे पाहून आमचे डोळे पण पाणावलेले आहेत. खरोखरच आजची ही जी मुलं आहे दहा दोन हजार दहाची बॅच, या बॅचेस जवळजवळ नाईंटी नाईन पर्सेंटेज मुलं आणि मुली हे वेल सेटल्ड झालेले आहे. कोणी I T क्षेत्रामध्ये, कोणी कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये, कोणी इंजिनियर, कोणी वकील, कोणी डॉक्टर, अशा क्षेत्रामध्ये हे मुलं आज त्यांचे नाव कमवलेले आहेत. आणि शिक्षकाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही शिदोरी आहे, ही बाब माझ्या निदर्शनास आलेली आहे. असे अनेक प्रकारचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या संस्थेतून घडलेले आहेत आणि निश्चितपणे पुढील आयुष्यामध्ये हे विद्यार्थी अनेक उच्च पदावर जातील याबद्दल मात्र शंका नाही आहे. विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व शिक्षकांनी सहकार्य केले. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री विनय पाऊलबुद्धे यांनी या कार्यक्रमासाठी परवानगी दिली. मी सर्व संस्था चालकांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
हाय, मी दीपाली जाधव आणि आज आम्हाला शाळा सोडून चक्क चौदा वर्ष झाले, वाटतच नाही आहे. दोन हजार दहाची आमची बॅच आहे. डॉक्टर ना.ज. पाऊलबुद्धे माध्यमिक विद्यालय या शाळेमध्ये आम्ही शिकलो, बागडलो, खूप काही शिकलो आणि खूप मौज मजाही केली. खूप आठवणी आमच्यासोबत आहेत आणि शिक्षण तर खूप इम्पॉर्टंट असतंच, पण त्याबरोबर शिस्त, मौज मजा ह्याही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जेव्हा आपण घडत असतो आणि यशाच्या शिकवा शिखरावर पोहोचत असतो तेव्हा आपले जे मुळं असतात, जे रूट्स असतात ते खूप मजबूत असायला हवे आणि आमच्या शाळेच्या शिक्षकांनी यासाठी खूप खूप मदत केली. आणि जेव्हा तुमचे मुळं मजबूत असतात तेव्हा त्याच्यावरती खूप मजबूत झाड उभं राहू शकतं आणि आज असे अनेक झाडं आज आम्हाला पाहायला भेटले. हे जे हिरे आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहेत. हे जे कोळशापासून हिरे बनवायचं जे कार्य आहे हे शिक्षकांनी केलं आणि आज या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांचं मोलाचं मार्गदर्शन केलं आणि एक मोलाचा संदेश दिला की तुम्ही जिथे कुठे असाल, तुम्ही कितीही पैसा कमवा, काही करा, पण तुमच्या आयुष्यात तुमचे जे कुटुंब आहे, तुमचं सासर माहेर, तुमच्या आयुष्यातली माणसं ही खूप महत्त्वाची आहे आणि त्यांना आयुष्यभर जपा. तुम्ही कितीही पैसा कमवा पण तुम्ही मनातून समाधानी राहा. तुम्ही जर समाधानी असेल तर तुम्ही जगाला समाधानी पाहू शकता. हा जो मोलाचा संदेश आहे तो आज आम्हाला शिक्षकांकडून मिळाला. आणि एक आयुष्यात चांगलं माणूस व्हा. जेव्हा तुम्ही चांगलं माणूस होता, या जगासाठी तुम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करता, ते खूप काहीतरी मोठं योगदान आहे आणि हे सगळ्यांना पार पाडायचं आहे. हे आज आम्ही त्यांच्याकडून शिकलो. लहानपणापासून आम्ही त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकलो, पण आजही मोठे होऊन या गोष्टी जेव्हा शिकायला भेटतात तेव्हा खूप अभिमान वाटतो. आपले जे शिक्षक असतात ते आपल्या आयुष्याचा आरसा असतात. आपण त्यांच्याकडे बघून घडत असतो आणि आज अनेक विद्यार्थी त्यांनी घडवलेत. खरंच खूप खूप प्राऊड वाटतं जेव्हा आम्ही स्वतःकडे बघतो. आज मी इथे उभी आहे ती माझ्या शाळेतल्या शिक्षकांमुळे उभी आहे. त्यांनी जे माझ्यावर संस्कार केले त्याच्यामुळे मी उभी आहे. आज आमच्या जे कार्यक्रमाचे जे पाहुणे होते ते होते माननीय विधाते सर. त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी खूप मोलाचा संदेश आम्हाला दिला. तसेच माननीय आमचे मुख्याध्यापक Bidwe sir, Pardeshi sir, Chaure sir, Amle sir, Magar sir, madam Gawade madam, Navale madam, Shirsat madam, त्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी ते आले आणि त्यांनी त्यांचं योगदान दिलं. त्यांचेही खूप खूप आभार आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून आभार. त्यांनी वेळात वेळ काढून ते आले, त्यांच्या संसारातून टाईम काढून मेन म्हणजे ते आले, त्यासाठी त्यांचं खूप खूप आभार. Thank you, thank you so much.
आज अ, पाऊलबुद्धे विद्यालय या ठिकाणी अ, दहावीच्या दोन हजार दहाच्या बॅचच्या गेट टुगेदरच्या स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी शहर राष्ट्रवादी पक्षाचे माजी शहराध्यक्ष तथा अ, गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, नगर शहराचे अध्यक्ष सन्माननीय विदा विद्यार्थी सर यांनी आज या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. तसेच या आज या ठिकाणी या पाऊलबुद्धे विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद तसेच सर्वां सर्वांवरती प्रेम करणारे धडाडीचे आणि कडक व्यक्ती व्यक्तिमत्व नेतृत्व माननीय बिडवे सर यांनी या ठिकाणी आज कार्यक्रमाचं पूर्णपणे नियोजन केलं. त्या सर्व कार्यक्रमाला या विद्यालयातील सर्व माजी माजी विद्यार्थी यांचा स सर्वांचा सहभाग झाला. या कार्य या पूर्ण या कार्यक्रमानिमित्त पुढील स वाटचालीस सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि या ठिकाणी असेच पुढील पुढे कार्यक्रम व दरवर्षी करण्यात यावे ही या सूचना दिल्या. धन्यवाद.